नमस्कार मंडळी, आज आपण झिंग्याची भाजी म्हणजे सुक्या जवळ्याची भाजी बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी झिंगे किंवा sukha javala घेतलेला आहे आणि तो कढईमध्ये तेल न टाकता असंच साधासा भाजून घ्यायचा आहे. हलक्या मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो छान क्रंची होईल आणि त्याचे जी घाण आहे ती सुद्धा मोकळी होईल. तर आपण आता परतून घ्यायचा आणि एका साईडला आपण थोडं गरम पाणी घेतलेलं आहे. तर त्या गरम पाण्यामध्ये हा झिंगा बुडवून ठेवायचा, म्हणजे त्याचे जे घाण रेती आहे ती खाली बसते आणि झिंगासुद्धा थोडा नरम होतो, म्हणजे भाजीसुद्धा छान होते. तर आपण गरम पाणी आता त्यामध्ये बुडवून ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो आपण बाकी भाजीची तयारी करून घेऊयात. झिंगा किंवा sukha javala पाण्यामध्ये बुडवून ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण आता इथे कढईमध्ये फोडणी देऊयात. तर इथे पुरेसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं जिरं आणि मोहरी टाकायची. जिरा मोहरी छान तडतडून आली की त्यामध्ये ठेचलेले लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. आपल्या आवडीनुसार मी इथे सहा ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या त्या टाकल्यात. तसंच एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदासुद्धा छान परतवून घ्यायचा. आणि आपल्याला जर जास्त कांदा आवडत असेल तर दोन कांदेसुद्धा तुम्ही वापरू शकता. तसंच इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आपण इथे वापरायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान नरम शिजवून घ्यायचा. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कांदा टोमॅटो छान शिजून आलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक पाव चमचा हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट टाकायचा किंवा आगरी कोळी तिखट मसाला असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तसंच धणेपूड टाकलेला आहे अर्धा टीस्पून आणि तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि या स्टेजला तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकतात, पण मी इथे कैरी वापरणार आहे म्हणून को कोकम स्किप केलेला आहे. आता हा मसाला एक अर्धा मिनिटभर परतवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये आपण जो भिजवून पाण्यामध्ये भिजवलेला होता जवळा किंवा झिंगा त्यामध्ये टाकायचा आणि छान परतवून घ्यायचं. आणि हे सगळं वाळवलेलं असतं आणि थोडं खारवलेलं असतं, तर मीठ हे ना आपल्या चवीनुसार टाकायचं. आणि भाजी आपण ही आता थोडीशीच बनवत आहोत म्हणून मिठाचं प्रमाणही मी इथे कमी वापरणार आहे.
तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, भाजी मिक्स करून घ्यायची आणि पाच ते सहा मिनटं ताटावरती पाणी ठेवून छान वाफ भरू द्यायची. तुम्हाला जर क्रंची झिंगे आवडत असतील तर तुम्ही पाणी वाफेवर न ठेवता असाच फक्त परतवून घेऊ शकतात. तर इथे मी आंबटपणानुसार इथे कोकम किंवा आपण इथे कैरी वापरत आहोत. तुम्ही इथे कैरीसुद्धा टाकलेली आहे आणि छान परतवून घेणार. ताटावरती थोडंसं पाणी टाकणार आणि सहा ते सात मिनटं आवश्यकतेनुसार वाफवून घेणार आहे. म्हणजे आपली सुक्या जवळ्याची झिंग्याची चटणी किंवा भाजी तयार होते. तर ही भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागते. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि काही चुकलं असेल या रेसिपीमध्ये किंवा कुठल्या तुम्हाला एक्स्ट्रा काही तुम्ही यामध्ये वस्तू ॲड करत असाल, इंग्रेडियंट्स ॲड करत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता, सजेस्ट करू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर ला नक्की कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. भाजी तयार झाल्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि भाजी पुन्हा एकदा मिक्स करायची आणि गरमागरम वाढायची.